नियोजन कसं काय ते नेमाचं?
मुलबांचा अड्डा पडला तर कटिंग नाही म्हणून केलं नियोजन इकडचं. पहिरा पण चांगला होता, रणवीर होता नांदगाववाल्यांचा, झाला नियोजन.
रणवीर तर म्हटला नाही का बिनजोडचा आदातमध्ये तो याचे ना आपल्या बैलाविषयी का का आपला बैलाचा बाईक मॅन म्हणजे मला कडाव केसरी तर दोन बाईक भेटले त्याला, त्याविषयी काय बोलू शकतं?
बिनजोडचा बादशाह आहे सध्या. तो कडाव केसरी म्हणजे बाईक मोठ्या वाजता, मोठ्या मैदानात मोठ्या वाजता बोलतात ना, तसंच ते एक त्याला हे पडलं.
म्हणजे पहिला बाईक के के कडाव केसरी आला तिथे बाईक भेटली आणि दुसरं म्हणजे म्हणजे तुमचं लक होती ती का पहिल्याला पण भेटली ना दुसऱ्याला पण.
दुसऱ्या मैदानात बाईक भेटली.
तर याची आज शर्यत कोणासोबत झाली?
त्याची शर्यत आज इथले होते, मुरबाडवाले होते, नाव होतं त्यांचं, ते नाव फिरवलं आपण.
किती बिनजोडचे नाव तुम्ही फिरवलं का ते फिरवलं?
हा बिनजोड आपण फिरवलं त्यांच्यावर.
किती?
11,000 नाव होतं, दोन बादल्या आपण त्यांच्यावर फिरवलं.
11,000 एक बदले. दादा हे तुम्ही घेतला कुठून?
हा आपल्या जवळ पिंपळोली गाव, त्याच्याकडून खरेदी जितू मिनमिने कॉमेंट्रीवाला, हा त्याच्याकडून खरेदी केली.
पिंपळी म्हणजे जिथून मी कॉमेंट्री लाईनकडून. हे सध्या आदाताचे याचं. तर मित्रांनो आपण आज नांदगावकरांचा रणवीर आपल्याला पाहिलं.
याला जवळ ठेव.
दादा आज रणवीर शर्यत झाली या ठिकाणी, पहिलाच गुलाल. आज रणवीरची बिनजोड शर्यत उसाटणा पाठीवरती ती कॅन्सल झाली, उसाटणा अड्डा मग ते
तिथं आपले एकदा झालती त्यांच्यासोबत, कल्पेश पाटील आहे ना, त्यांच्यासोबत गाडी जमलेली. ती एकदा आम्ही झालती गाडी, याला जोड होता वावरल्याचा बॉक्सर, त्याची ती गाडी आम्ही मारली डबल.
बॉक्सर.
ते बोलतात एक चान्स द्या आम्हाला, तर ती गाडी धरली डबल, तर तोच मैदान कॅन्सल झाला. त्याकरता मग आम्ही इकडे आलो.
आज बघायला शर्यत छोटा मालक ओमकार याच्या नावात पळणार झाली, पण ती शर्यत कॅन्सल. इथं नाव कोणत्या नावात पळणार?
इथं म्हणजे ह्या वासाचा करार झालाय, खरा सांगायचं तर कोटिंबेचा माऊली ग्रुप आहे ना, अजिंक्य शेठ डामसे, त्यांनी केलाय वासरू.
अजिंक्य शेठ डामसे करार झालेला याचा, मग ते त्यांच्या नावात तुमच्या नावावरती.
हा करार झालाय त्यांच्या नावात आणि आमच्या नावात पडतो, दोघांच्या नावात वासरू पडतो.
आणखी तुमची दुसरी शर्यत करण्याची आहे का?
आणखी आता जमली तर कराय काय हरकत नाही, कारण आम्ही दोन्ही राऊंडला पळवतो वासरू, तेवढाच पळतो.
रणवीर बघायला तर दुसऱ्या राऊंडला पण तेवढाच पळतो तो. आणि आदात तुमची बिनजोडला असतो नाव आदातमध्ये की गावठी तुमचा आदात, तर त्याविषयी
नाही आदातला किती मोठा आदात असला तरी जोड द्यायला तयार असतो.
किती मोठा असू दे तरी लास्ट तुम्ही कितीपर्यंत ते बिनजोडला शर्यत केलं होतं?
लास्ट तरी आता एक गाडी झाली त्याचे 26,000 झाली, 26,000.
ना रणवीरच्या चालू सीझनला एक गोंड होते ना, रणवीरच्या चालू सीझनला किती शर्ती झाली तरी?
एक तरी एक मोजून नाही तरी अंदाज एक 35-30च्या आसपास गेलं.
बोलतो 35च्या वरती शर्त मारलं सर्व बिनजोडच्याच.
हा 35च्या एक अंदाज वरती गेलं बिनजोड.
धन्यवाद दादा एवढी माहिती दिल्याबद्दल.